तिवसा तालुक्यातील तिवसा, शेंदुरजना बाजार, अनकवाडी, डेहणी, निंभोरा, रघुनाथपूर, माळधूर, भांबोरा, वरखेड, तारखेड, झापरापूर, वाथोडा, शेतशिवार, मोझरी या गावात ढगफुटी सदृश्य आलेल्या प्रचंड पावसामुळे गावकऱ्यांचे घरांचे, मालमत्तेचे, शेतीचे नुकसान झाले. आज खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी थेट गावामध्ये व शेतकऱ्यांना बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी गावकऱ्यांच्या झालेल्या शेतीच्या नुकसानाची, मालमत्तेच्या नुकसानाची भरपाई गावकऱ्यांना शासन स्तरावर मिळवून देण्याच्या सूचना तसेच आगामी काळात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाला सतर्क ठेवण्याच्या सूचना देखील खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या वतीने तहसीलदार सूचना यांना देण्यात आल्या. यावेळी प्रामुख्याने माननीय सुरेशभाऊ साबळे, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक सेतुभाऊ देशमुख, तिवसा शहर काँग्रेस अध्यक्ष वैभव वानखेडे, माननीय नगराध्यक्ष तिवसा योगेश वानखडे, माननीय नगराध्यक्ष तिवसा, काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, शेंदुरजना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार SDO सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम ही कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे या पद्धतीने मी त्यांच्यासोबत फोन दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि आज जे शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, तसेच शासनाला सुद्धा विनंती.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.